सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे सत्तेचाळीस भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ही कथा पहिल्यापासून ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि जे नवीन वाचक आहेत त्यांनी पहिल्या भागापासून कथा ऐकावी. मयुरी उठली आणि तिचं आवरून किचनमध्ये गेली. अर्जून ही आवरून तिच्या पाठीमागे गेला आणि आधी त्यानं ॲपल घेऊन कट केलं आणि तिला खाऊ घालू लागला. तर ती खाईच ना, मला नको म्हणून तोंड फिरवून बसली. ए मयू, का गं अशी करतेस, खा की. मी नाही खाणार. का गं? तुम्ही काहीतरी विसरत आहात. काय विसरतोय सांग ना, कुठं काय विसरतो आहे मी? नाही ना आठवत, मग राहू द्या. ती लटक्या रागातच म्हणाली. अशी काय ही? गरोदरपणात मूड्स बदलतात हे ऐकलं होतं, पण इतक्या फास्ट? अर्जुनला आता तिच्या वागण्याचं कोडंच पडलं होतं. आता थोड्या वेळापूर्वी तर बेडवर किती प्रेमानं बोलत होती आणि आत्ता अशी लगेच अशी रागावली पण. त्यानं तिच्या हाताला धरून विचारलं, अगं काय विसरतोय मी, मला सांग तरी. का खूप हुशार समजताना स्वतःला, मग हे नाही कळत का तुम्हाला? आणि तो आता डोक्याला हात लावून बसला. अवघड आहे बाबा या बायकांचं. आणि ती त्याच्या त्या शब्दाला पकडूनच म्हणाली, बायकांचं म्हणजे? अशा किती बायका आहेत तुम्हाला, हां? आणि आता तर अर्जून चक्रावलाच. ए बाई, तू एकटीच आहेस ग. मग एकटी आहे तर बायकांचं का म्हणालात? बायकोचं म्हणायचं ना. ती त्याचं मराठी व्याकरण सुधारत म्हणाली. हो बाई हो. तो तिच्यापुढे हात जोडून म्हणाला, बाई आहे का मी? बायको आहे ना. आता बाई आहे म्हणूनच बायको आहेस ना. बाई आहे म्हणूनच आपल्याकडे ती बायको असं म्हणतात, आणि पुरुष असती तर तो बायको असं म्हणावं लागलं असतं ना. कसं वाटलं असतं ना ते? असं म्हणून अर्जुनराव एकटेच त्यांच्या विनोदावर हसत होते. पण मयुरी त्यांच्याकडे मोठे डोळे करून बघत होती आणि त्याने त्याचं हसू आतल्या आत दाबलं आणि ती पुन्हा रागात म्हणाली, झालं तुमचं, आता बोलू मी? आणि तो म्हणाला, अरे देवा, मग मगाच्यापासून कोण बोलत होतं? अर्जून पुन्हा तिची चेष्टा करत म्हणाला. आणि ती चिडून म्हणाली, पण असं का म्हणालात बाई? बरं बाई सॉरी, आपलं बायको, बरं बायको सॉरी, असं तो पुन्हा म्हणाला आणि नकारार्थी मान हलवत, कठीण आहे बाबा असं म्हणून तिला म्हणाला, घे आता खा. मी नाही खाणार. ती पुन्हा हट्ट करत म्हणाली, आज तुला विनाकारण भांडण्याचे डोहाळे लागलेत का गं? ए मयू, एकतर काय झालंय ते तरी सांग, किंवा गुपचूप खा, नाहीतर आता नाक दाबून खायला घालेन. हा दाबा नाक, मी नाहीच तोंड उघडणार, जीव गुदमरला तरीही. त्याला काहीच कळेना की काय बिनसलं आहे तिचं. मग तो तिला पाठीमागून लाडाने मिठी मारत फार प्रेमाने म्हणाला, काय झालंय गं मयू, किती हट्ट करतेस, माझं ऐकणार नाही का तू? आणि ती खुदकन गालात हसली आणि म्हणाली, चारा आता खाते.
काय आता असा लगेच इतक्या लवकर कसा मूड बदलला हिचा? बाप रे, आणि काही कळतच नाही बाबा या तुम्हा बायकांचं, असं अर्जुनराव म्हणणार इतक्यात जीभ चावत म्हणाला, काही कळतच नाही बाबा माझ्या बायकोचं, का अशी करते? आणि त्याची गंमत पाहून मयुरी खूप हसायला लागली. आता का हसतेस? त्यानं गाल फुगवून विचारलं. कारण मला जे हवं होतं ते मिळालं. काय काय हवं होतं तुला आणि काय मिळालं? हीच की रोजची सकाळची जादूची झप्पी. अरे देवा, म्हणून इतकी चिडली होती होय आमची मयुराणी. मग काय, रोज उठून किचनमध्ये येता तेव्हा मला मिठी मारता, मग आज तुम्ही असं आल्या आल्या ॲपल कापत बसला. मी किती वाट पाहत होती रोजच्यासारखं, पण तुम्हाला आपलं माझं काही पडलंच नाही. ए, तुझी काळजी आहे म्हणूनच फळ कापत होतो ना. मला नको फळ, मला फक्त तुमची मिठीच हवी, म्हणजे सकाळ सकाळी खूप फ्रेश वाटतं मला. पण तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त बाळाचीच काळजी आहे ना? अगं तसं नाही गं, पण सॉरी आज विसरलो, पुन्हा नाही विसरणार. आणि तुम्ही विसरला तरी मी बरी विसरू देईन, असं म्हणून ती हसली आणि त्यानं पुन्हा तिला मिठीत घेतली. आता हे दोघेच अजून लहान मुलासारखे वागत होते आणि त्यांचं बाळ आल्यावर त्यालाच प्रश्न पडणार होता की नेमकं लहान कोण आहे, हे दोघं का मी? इतक्यात त्याचा फोन वाजला. त्यानं बघितलं तर अमित होता. आज सकाळ सकाळी त्यानं फोन केला म्हणून जरा आश्चर्यच वाटलं अर्जुनला. त्यानं तिच्या तोंडात एक घास घातला. अर्धा घास त्यानं खाल्ला आणि उरलेलं संपवायचं सगळं फळ असं तिला खुणवत फोन घेऊन बेडरूममध्ये जाऊन बोलू लागला. तोपर्यंत ती नाश्ता बनवू लागली आणि दहा मिनिटांनी तो येऊन म्हणाला, मयू. काय हो? अगं आज आपण नाही जाऊ शकत डॉक्टरांकडे. का हो? मला मुंबईला जावं लागणार आहे. का? तिनं नाराज होत विचारलं. अगं अमित म्हणत होता की एका नवीन फॉरेनच्या कंपनीला आपल्या कंपनीशी पार्टनरशिप करायची आहे, म्हणून मग मीटिंग करावी लागणार ना त्यांच्याशी. संधी चांगली आहे, ही पार्टनरशिप झाली तर खूप फायदा होईल बघ आपल्याला. आणि आता मयुरीसुद्धा खुश झाली. अरे वा, खरंच खूप छान आहे हो ही बातमी. बघा ज्युनियर अर्जुनचा पायगुण किती शुभ आहे. तोही जिद्दी आणि मेहनती कष्टाळू होणार बाबांसारखा, आणि म्हणूनच सगळा व्याप तो वाढवत आहे. म्हणजे तो सगळं सांभाळणार ना मोठा झाल्यावर. आणि अर्जुन नुसताच गालात हसला. त्या दोघांना खरंच वाटत होतं की त्यांना मुलगाच होणार, कारण असा दोघांनाही स्वतःला ठाम विश्वास होता आणि दोघांचाही एकमेकांच्या विश्वासावर विश्वास होता की आपल्याला मुलगाच होणार.
मग तो म्हणाला, चल मग मी माझी बॅग भरतो, आणि तो गेला. तिला थोडं वाईटच वाटत होतं की तो तिला दोन दिवस दिसणार नाही. पण आता ती एकटी नव्हती. आता दिवाळी जवळ आली होती. थंडी पडली होती. तिने त्याला स्वेटर दिला. आठवणीनं जेवायचं, तब्येतीची काळजी घ्यायची, अशा बऱ्याचशा सूचना तिनं त्याला दिल्या. आणि तिला अशा अवस्थेत एकटीला सोडून जाणं त्याच्याही जीवावर आलं होतं. आता तर तिला त्याची जास्त गरज होती. पण ही संधी खूप महत्त्वाची होती. त्यांच्या कंपनीचा खूप मोठा फायदा होणार होता, म्हणून अर्जून तिकडे जाणार होता. तो जाताना पण थोडा नाराजच होता. तो तिला म्हणाला, मी नाही तोपर्यंत आईला बोलावून घेतेस का? तुझ्यासोबत कोणीतरी हवं ना. आणि ती म्हणाली, नको हो, मला आहे की सवय एकटी राहायची. आणि मी एकटी कुठे आहे आता? ज्युनियर अर्जूनराव आहेत की सोबत. तुम्ही बिनधास्त जा. आणि दोनच दिवसाचा तर प्रश्न आहे, यशस्वी होऊनच या. आणि तिनं हसऱ्या चेहऱ्याने त्याला निरोप दिला. आणि मयुरीने तिची नेहमीची कामं आवरली आणि तिच्या आईला फोन केला. आणि आता ती आईला सुद्धा ही बातमी सांगायला थोडीशी लाजतच होती. शेवटी आई ती आईच. तिच्या मनाची अवस्था लगेच ओळखली आणि म्हणाली, आनंदाची बातमी आहे का गं? आणि मयुरी फक्त हो म्हणाली. आणि तिच्या आईलाही खूप आनंद झाला. अगं जावई बापू कुठे आहेत? त्यांना फोन दे, त्यांचं पण अभिनंदन केलं पाहिजे ना. अगं अगदी आत्ताच एका तासापूर्वीच ते मुंबईला गेले. आणि मयुरीने आईला सगळं सांगितलं. तिच्या आईलाही हे ऐकून फार आनंद झाला. बाळाचाच पायगुण म्हणायचं. खूपच लकी आहे हे बाळ तुमच्यासाठी. अगं मयुरी, मग यांना पाठवू का तुला घ्यायला? येतेस का दोन दिवस माझ्याकडे? नाही अगं नको, हे येतीलच दोनच दिवसात. आणि मग तुम्ही दोघंही या मला भेटायला. बरं बाई, तू काही तुझ्या नवऱ्याचं घर सोडायची नाहीस, आता आम्हालाच यावं लागेल तिकडे. आणि मयुरी गालात हसली. आणि मग आम्ही येतो अर्जून आला की, असं म्हणून हसून तिच्या आईने फोन ठेवला. अर्जून सुखरूप मुंबईला पोहोचला आणि त्याने लगेच तिला फोन करून तिला बऱ्याच सूचना दिल्या. वेळेवर जेवायचं, दूध प्यायचं, घर लावायचं, अशा बऱ्याच सूचना त्यानं तिला दिल्या. या दोन दिवसात ते दूर होते फक्त शरीराने, पण तरीही एकमेकांपासून दूर नाहीत असंच वाटत होतं त्यांना. आणि दोन दिवसांनी आज तो येणार होता आणि त्याची डीलही यशस्वी झाली होती. सॉरी, खूपच आनंदात होती आज. हे त्यानं आधीच तिला फोन करून सांगितलं होतं की आपली डील पक्की झाली आहे म्हणून. आणि तिचे आई-बाबा तिला भेटायला आले. येताना त्यांनी तिच्यासाठी बराचसा खाऊ आणला होता, पण तिला जे हवं होतं ते मात्र त्यांनी आणलंच नव्हतं.
आज तिला रसगुल्लेच खाऊ वाटत होते. खूप खूप इच्छा होत होती तिची रसगुल्ले खाण्याची. अर्जून पण घरी नव्हता, त्यामुळे तो मुंबईवरून आला की मग त्याला सांगेन आणायला, असं ती तिच्या मनालाच म्हणाली आणि शांत बसली. का गं मयुरी, अजून अर्जून नाही आला का? अगं आई, आत्ताच फोन आला होता त्यांचा, अर्ध्या तासात पोहोचतील, जवळच आले आहेत. मयुरी असं म्हणते ना म्हणते तोच अर्जुनराव दारात पोहोचले सुद्धा आणि मयुरीची कळी खुलली. आल्या आल्या तिच्या आईबाबांना आत येऊन त्यानं वाकून नमस्कार केला आणि आलोच फ्रेश होऊन असं म्हणून दहा मिनिटात फ्रेश होऊन आला सुद्धा. इतका प्रवास करूनही त्याच्या चेहऱ्यावर जराही थकवा जाणवत नव्हता. खूप प्रसन्न आणि उत्साही दिसत होता तो. त्याच्यात इतकी एनर्जी येते तरी कुठून हेच कळत नव्हतं. आणि त्याच्या आणि बाबांच्या गप्पा सुरू झाल्या. बिझनेसचे, राजकारणाचे, खेळाचे अशा बऱ्याच विषयांचा उहापोह त्या दोघांनी केला. इकडे मयुरीची आई तिच्याबरोबर बेडरूममध्ये बसून मयुरीला बऱ्याच सूचना देत होती आणि मयुरीही त्या सर्व सूचना खूप लक्ष देऊन ऐकत होती, कारण तिची ही पहिलीच वेळ होती आई होण्याची आणि एक आईच आपल्या लेकीला या सगळ्या सूचना काळजीपूर्वक देत असते. आणि तिची आई मयुरीला म्हणाली की चोर ओटी भरली की मी तुला आपल्या घरी नेणार आहे. आणि मयुरीनं आश्चर्याने म्हणाली, इतक्या लवकर? हो, तिची आई म्हणाली, तुम्ही दोघेही पहिल्यांदाच आईबाबा होत आहात आणि काहीतरी धसमुसळेपणा करून बसणार. तुमचं दोघांचंही एकमेकांवर किती प्रेम आहे हे सगळ्या जगाला माहीत आहे. पण आता जरा स्वतःला आवर घाला, बाळासाठी स्वतःला आवरा. मयुरीला समजलं की आईला काय म्हणायचं होतं. काही केल्या अर्जून ऐकत नसतो, मयुरीपासून लांब राहतच नसतो तो, हे त्यांना बरोबर माहीत होतं. एक रात्र कधी त्यानं मयुरीला माहेरी सोडली नव्हती एकटीला, आणि बाळाला काय झालं तर म्हणून काळजीपोटी मयुरीची आई असं बोलत होती. आणि मयुरी नुसतीच मान खाली घालून गालात हसत होती, कारण अर्जुनराव किती रोमॅन्टिक आहेत हे फक्त तिलाच नाही तर सगळ्यांना माहीत होतं आणि ते खरं होतं. मयुरी कितीही नाही नाही म्हणाली तरी गोड गोड बोलून बरोबर ते स्वतःचा हेतू साध्य करून घ्यायचे. आता आईबाबा निघाले. मयुरी खूप आग्रह करत होती त्यांना की आजच्या दिवस राहा म्हणून, कारण ते मयुरीकडे जास्त येतच नसायचे. मयुरीही जास्त त्यांच्याकडे जात नव्हती. ती तिच्या संसारात खुश होती यातच त्यांना आनंद होता. जास्त लुडबुड लेकीच्या संसारात ते करतच नव्हते.
मयुरीही त्यांना आग्रह करत होती राहण्याचा आणि अर्जुनसुद्धा, पण ते म्हणाले नको, आता मयुरीलाच आम्ही घेऊन जाणार आहे थोड्या दिवसांनी. आणि अर्जुनने धक्का बसून मोठे डोळे केले आणि तो मयुरीकडे थक्क होऊन पाहायला लागला. जणू काही भूकंपच झाला आहे असाच तो पाहत होता तिच्याकडे. आणि मयुरी त्याच्या चेहऱ्यावरचे ते भन्नाट एक्सप्रेशन पाहून मनातल्या मनात हसत होती. मग मयुरीने पण त्याला डोळ्यांनीच इशारा करून डोळ्यांनीच सांगितलं की शांत राहा, मी कुठेही जाणार नाही तुम्हाला सोडून. आणि तो म्हणाला, का, कशासाठी? आणि बाळंतपणाला येईलच ना ती डायरेक्ट, बाळंतपणासाठी अजून खूप वेळ आहे ना, इतक्या लवकर काय न्यायची गरज आहे? आणि मयुरीची आई म्हणाली, अरे घरात कोणी मोठं बाई माणूस पण नाही, तू सुद्धा दिवसभर कामावर असतो, मुंबईलाही जावं लागतं तुला वरचेवर अधूनमधून, मग मयुरीजवळ कोणी नको का? तिची काळजी कोण घेणार? आणि पहिल्यांदाच ती आई होत आहे, तिची पहिलीच वेळ आहे ही, तिला जपायला नको का? आणि अर्जून काही म्हणायच्या आधीच मयुरीच म्हणाली, जपेन मी स्वतःला, आणि हे सुद्धा खूप जपतात मला, मी नाही येणार तुझ्याकडे आत्ताच. आणि मयुरीच्या आईने डोक्यावर हात मारून घेतला. काय करावं या पोरीला, नवराच सुटत नाही हिला, असं ती म्हणाली आणि मयुरी लाजायला लागली. आणि अर्जुनरावांनी सुटकेचा निश्वास टाकला. आणि तिचे बाबा म्हणाले, जावई बापू काय शिकवले हो तुम्ही आमच्या पोरीला, आमचंही ऐकत नाही ती. आणि अर्जुनराव फक्त गालातल्या गालात गोड गोड हसून मयुरीकडे पाहत होते. तिचे आई बाबा आता त्यांच्या घरी गेले. आज तिने छान स्वयंपाक केला होता. तो दोन दिवसांनी जेवणार होता घरचं, आणि इतके सगळे पदार्थ होते जेवणात, पण तरीसुद्धा तो म्हणाला, मयू काय काय आहे ग जेवणात? तिने त्याला सगळ्या पदार्थांची नावं सांगितली आणि तो खट्याळपणा करत म्हणाला, का ग मयू, मला जे हवं आहे ते तर तू सांगितलंच नाही, तो ऑप्शन नाही का आज मला मिळणार? त्याचं मार्मिक आणि चावट बोलणं तिला कळलं. त्याला काय म्हणायचं होतं हे तिनं ओळखलं आणि म्हणाली, जे आहे तेच खा, दुसरं काही नाही मिळणार. अर्जून मनसोक्त जेवला आणि आलोच असं काहीतरी विसरला असं वाटून तो पुन्हा गाडीकडे गेला आणि हातात एक मोठा बॉक्स आणि मिठाईचा डब्बा घेऊन आला. आई बाबा आले त्या गडबडीत विसरलंच होतं अगं, असा म्हणाला. पण काय आहे त्यात? मयुरी म्हणाली, बघ की तूच उघडून. आधी मयुरीने मोठा बॉक्स उघडला आणि तिला खूप आनंद झाला. त्यात त्याने त्या दिवशी फोडल्या होत्या तशा तेलाच्या डझनभर बाटल्या होत्या. अहो इतक्या इतक्या बाटल्या कशाला आणल्यात? तिनं आश्चर्यानं विचारलं. पुन्हा माझ्याकडून फुटली तर? तू ओरडू नयेस म्हणून. कसली ओरडली त्या दिवशी मला, मला तर रडायलाच आलं होतं, असं तो वाईट तोंड करून म्हणाला. मयुरी खूप खूप हसायला लागली आणि म्हणाली, तर तर तुम्ही आणि रडणारे, काहीही नाटक करत असतात अर्जुनराव.
आणि यात काय आहे? ती त्या मिठाईच्या बॉक्सकडे बघून म्हणाली. बघ की उघडून आता तूच. आणि तिने तो मिठाईचा बॉक्स उघडला. तसा तिचा चेहरा खूप खुलला. तिच्या तोंडात आपोआप पाणी आलं आणि तिने त्याला आनंदाने मिठीच मारली. अय्या रसगुल्ले! तुम्हाला कसं कळलं की आज मला रसगुल्ले खायची खूप खूप इच्छा झाली होती? आणि तिच्या प्रश्नाचं तिलाच हसू आलं. मयुरीच्या मनातलं अर्जुनरावांना कसं कळलं हे त्यांना विचारायचं नाही, कारण ते तर तिच्या मनातच राहत होते. मग तिच्या मनातलं त्यांना आपोआपच कळणार नाही का? खरंच तुला रसगुल्ले खाऊ वाटत होते का गं? तिचा आनंद पाहून तो हसून म्हणाला, कारण दूध आणि दुधाचे पदार्थ तिला आवडतच नव्हते. हो तर खरंच, तुमची शपथ. पण रसगुल्ले तर मला आवडतात ना, तुला कुठे आवडतात? अहो पण बाळाला जे खाऊ वाटतं ते आईच्या तोंडून मागतं ना, म्हणून असेल कदाचित. आणि अर्जून हसत टाळी वाजवूनच म्हणाला, ए मयू, खरंच तू म्हणतेस तशी माझ्यापेक्षा चावट आणि दर्दी आहे ग हे बाळ. मी तर लग्न झाल्यापासून रसगुल्ला खायला लागलो, पण हा पठ्ठ्या तर पोटात असतानाच मागायला लागला. चला चावट कुठले तुम्ही पण ना, असं म्हणून मयुरी खूप खूप हसत होती आणि त्याने तिला तिचं मन भरेपर्यंत रसगुल्ले चारले. आता अर्जुनराव बेडवर तिची वाट बघत बसले होते. ती किचन आवरत होती आणि ती येण्याची तो वाट पाहत होता. आता ती आत आली. तो तिच्याकडे बारीक लक्ष देऊन तिच्या हालचाली निहाळत होता. आता ती पूर्वीसारखी अवखळपणा करत नव्हती. प्रत्येक काम ती हळूहळू करत होती. तिच्या चालण्याचा वेगही मंदावला होता आणि त्याला तिचं हसूच आलं. का हो, का हसताय? तिने त्याच्या बॅगमधून कपड्याच्या घड्या बाहेर काढत म्हणाली. अगं आत्ताच किती जपून वागतेस तू, पोट तरी दिसू दे. मग हळूहळू कर की कामं. गडबडीत कामं केली आणि जरा जरी काही झालं ना तर माझी आई मला इथून घेऊन जाईल, चालेल का तुम्हाला? तिने त्याला दम देत विचारलं. ए नाही, अजिबात नाही चालणार, तू कर तुझ्या पद्धतीनं, असा म्हणून तो मोबाईलमध्ये बघू लागला. मयुरी माहेरी जाईल याची त्याला भीतीच वाटत होती, पण ती तो झोपण्याची वाट पाहत होती. पण तो झोपतच नव्हता, तो तिची वाट पाहत होता. आणि त्याच्याही लक्षात आलं की ती त्याच्याजवळ येण्याची घाई पण करत नाही. उगीचच इकडची तिकडची कामं काढत बसली होती, कारण तिला त्याला टाळायचा होता, त्याला झोपू द्यायचं होतं आणि मगच बेडवर जायचं होतं. एरवी त्याने तिला उचलूनच आणली असती, पण आता परिस्थिती वेगळी होती ना. मग तीच शेवटी कंटाळून त्याच्याजवळ आली आणि त्याने तिला मिठीत घेतली. हाताची बोटे एकमेकात अडकवून बराच वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि अर्जुनरावांनी बोटांची जादू करून चाळे करायला सुरुवात केली.
तो अलगदपणे हात तिच्या पाठीवरती फिरवत होता आणि ती त्याला दूर ढकलत म्हणाली, नाही हां, आत्ता अजिबात नाही, मी तुमचं काहीही ऐकणार नाही. आणि तो फार आश्चर्याने नाराज होत म्हणाला, का गं, काय झालं? बाळ आहे ना पोटात, तुम्हाला कळत कसं नाही? अगं पण इतकं चिडायला काय झालं? मी कुठे म्हणालो की बाळ नाही म्हणून? पण त्याला काही झालं तर? अगं तुला सांगितलं ना त्या दिवशी, काहीही नसतं होत. उलट आईबाबांनी बाळ पोटात असताना रोमॅन्टिक होणं हे बाळासाठी हेल्दी असतं आणि त्याची वाढही छान होते. तर तर जणू काय डॉक्टर असल्यासारखेच बोलत आहात तुम्ही. त्यानं पुन्हा तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, आता तू नऊ महिने माझ्यापासून लांब राहणार आहेस का? हो हो, आता तुम्ही पूर्ण नऊ महिने बाळ जन्माला येईपर्यंत लांब राहायचं माझ्यापासून. आणि हे कोणी ठरवलं? तू एकटीनेच? अर्जुनराव आता थोडे चिडून म्हणाले, नाही, मी एकटीने नाही, पण माझ्या आईने मला सांगितलं तुम्हाला जवळ येऊ द्यायचं नाही, बाळावर त्याचा वाईट परिणाम होतो. आणि अर्जुनला कळलं की तिची आई तिला आत्ताच इतक्या लवकर माहेरी का घेऊन जायचं म्हणत होती आणि बेडरूममध्ये बसून या मायलेकींचं काय मेतकूट चाललं होतं. आणि तिच्या आईचा त्याला रागच आला. आता अर्जुनराव त्यांच्याही न कळत डोकं खाजवत थोडेसे चिडूनच म्हणाले, तुझ्या आईला आणि इतक्यात अहो हे काय म्हणताय तुम्ही? त्याचा बोलण्याचा टोन ओळखून मयुरीने त्याच्याकडे डोळे मोठे करून बघितलं आणि अर्जुनराव जीभ चावत म्हणाले, तुझ्या आईला किती माहिती आहे ग यातली, असं म्हणत होतं ग. असं म्हणून तो तिला मिठीत घेऊन म्हणाला, नुसतं हे तरी चालतंय ना, काय एवढ्याने पण त्रास होतोय तुझ्या बाळाला? हो म्हणून मयुरी हसतच त्याच्या मिठीत शिरली आणि त्याने पुन्हा वाचलो बाबा असं म्हणत सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाला, हिच्या आईचं ही जास्त ऐकत नाही म्हणूनच बरं आहे, नाहीतर असं म्हणून एकटाच मोठ्यानं हसायला लागला. आणि अर्जुनराव असं वेड लागल्यासारखं एकटेच का हसत आहेत म्हणून मयुरी नुसतीच त्याच्या तोंडाकडे कावरी बावरी होऊन बघत होती.